सोनूज पप्पा.
काय?
अहो, ती शेजारीन मला मूर्ख म्हणली.
तुला मूर्ख म्हणली ती?
हा.
तिची कशी हिंमत झाली तुला मूर्ख म्हणायची?
बघा ना.
तिच्याकडे पानं पडतं काय एकदा जरा?
पहा बरं.
येऊ काय मग पाहून?
या पाहून.
लई दिवस झाली मला दिसलीच नाही ती, एकदा पाहून येतो. आपलं आजकाल बाहेर येत नाही वाटतं, उन्हाळा आहे ना, तिला वाटतं काळी पडन मी. एकदा तिला जरा समजूनच सांगतो.
हा, समजून सांगा.
तुला कस काय मूर्ख म्हणली ती? हम्म?
हो.
तू आहेच मूर्ख, पण मग आपलं तुला काय कोणी बी काय काही म्हणू शकतं काय असं?
मग?
डायरेक्टली कस काय मूर्ख म्हणली ती?
डायरेक्टली म्हणली ती मला मूर्ख.
तिला पाहूनच येतो मी, जाऊ काय मग?
जा.
तेव्हा मला करमनाच झालं, एकदा पाहूनच येतो तिला.
काय?
तुला ती मूर्ख मानल्यामुळे मला करमून राहिलं ना. माझ्या बायकोला कस काय कोणी मूर्ख म्हणन?
बघा सोनूज बाप्पा, जा बरं तुम्ही लवकर.
शिवकन्या, ते सगळं ठीक आहे, ती तुला मूर्ख म्हणली बरोबर आहे.
मग जा तुम्ही.
हा ना, मी तर बघतोच तिला, जरा चांगलं बघतो मी. मला बी बघायचंच होतं तिला, आपलं बघावंच लागेल ना तिला.
हा, बघावंच लागेल तिला. अशी कशी मूर्ख म्हणली मला ती.
हा, ते ठीक आहे, सगळं ठीक आहे, पण मला सांग, तिला कोणा सांगितलं का की तू मूर्ख आहे म्हणून?
हो. काय?
तिला कसं काय कळलं? हा?
हो?
मी तर घरातलं काही कोणाला कधी बाहेर सांगत नाही, तिला कसं काय कळलं तू मूर्ख आहे म्हणून?
<laughs> No, no, no.